राजकारणाने थोडीशी आता लुडबुड थांबवली असं काहीतरी सल्ला द्याल तुम्ही कुठे राजकारण्याने आता लुडबुड थांबवावी सामाजिक था। नाही नाही असं असं पण नाही म्हणणार त्यांना दम नाही निघणार आळी असते मोठी काही काहीच्या बिगार शेपटाच्या आहेत काहीच्या शेपटाच्या आहेत ह्या टोकरीत येतात ते त्यांना ते, ते, सल्ला देण्यात आपण काय अर्थ नाही मग त्याचं पोट कसं चलन त्यामुळं ही शक्य गोष्ट नाही परंतु ज्याचा त्याचा निर्णय म्हणून लागली शेवटी काय असतं बघा किती कुणी काही म्हणलं का। तरी आता ऐकतच नसतं ना ज्याला जे करायचं ते ते करणार परंतु माझा उद्देश गोरगरिबांच्या लेकरांसाठी मला राजकारणाशी नाही देणे <coughs> हैद्राबाद <coughs> दादा हैदराबाद गॅजेट लागू विभागाचा आपल्याला अगोदर त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की आताच आठ पंधरा दिवस झाले जे आर खडू आणि शेतकऱ्यांवरती प्रचंड मोठं संकट आलं मराठवाड्यात आपण थोडं थांबूयात म्हटलं आम्हाला त्याचं कारण पण तसं होतं की शेतकरी तुम्ही सगळ्यांनी बघितलं की ती संकटात होता जे आर मराठवाड्याचा शेतकरी संकटात पण आला मराठवाड्याचा आणि ते आपल्याच बांधव थांबूया चार दिवस लेट निघत अशा हिशोबाने आम्ही थांबलो तो आचारसंहिता लागली पण मी गॅरंटी ना सांगतो तुम्हाला मराठवाड्यातला आणि पश्चिम महाराष्ट्रातला एक पण मराठ आरक्षणा वाचून राहणार नाही एक पण सोशल एक ट्रेंड चालू आहे सध्या परळीमधून तुम्ही निवडणूक लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावा असा ट्रेंड सध्या सुरू पंचायत समितीला परळीमध्ये निवडणूक आणि मुंडेंना उत्तर द्यावं असा ट्रेंड सध्या सोशल नाही माझ्या डोक्यात हे बघा मी नाही लपवत बघा काही आणि तुम्ही सगळे बघा तात बी मी लपतच नाही आणि मला लपता पण येत नाही राजकारण हा मला नादच नाही पण समाजाच्या जीवावर उठल्याच्या नंतर मी मात्र मग दमका ज्याचं त्याचं मी मागे सांगितलं तुम्ही तुमचं राजकारण करा मोठे व्हा पण मराठ्यांवरती अन्याय का करत हे माझा उद्देश तुम्ही अन्याय केला मी नाही सोडणार मग तुम्ही किती असो किती तो जागीरदार असो कुणी असो मी सोडणार नाही मला याच्यात राजकारण पण नाही आणायचं आताच्या प्रकरणात सुद्धा मला हे पूर्ण कडीलाच न्यायचं ते खरं आहे तुम्ही म्हणताय हे खरं आहे की सगळीकडून त्या तक्रारी व्हॅलिडिटी दिली जात नाहीत नोंदी असून त्याचे प्रमाणपत्र दिले नाहीत दिले जात नाहीत उपसमितीच्या अध्यक्षांनाही आम्ही हे सांगितलं ज्यांच्या मंत्रालयामार्फत येते संजय शिरसाट साहेबांना त्यांनाही सांगितलं वेळोवेळी परंतु आता आचारसंहिता झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितले आम्ही चांगली स्पीड घेऊन आता नको सांगायला मग मग पोटात राहत ना खपकून देतो सांगून मी ते सगळं होणार मराठवाडा झाला आरक्षणात पुराणी केली आहे परवानगी मी पूर्ण मागणी केली ह्या गाडीने केली ती चल ना मला आता लपायचं नाही राग जे असं ना, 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 ना जातवान ना ना वागायचं जातवान वागायचं तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीचा अर्ज दिला आणि माझा तेव्हा जर अर्ज जर चुकीचा असेल तुम्ही कसंही लिहून ना कोर्टात चला हायकोर्टात चला सुप्रीम कोर्टात चला राष्ट्रपतीकडं चला राज्यपालकडं चला तुम्ही कुठे चला तिथं सह्याने केल्या दोन बापा बापाचावलात मी शेतकऱ्याचं पोरगा आम्हाला खरं पट। पटतं खोटं नाही पटत तो खोट तुला हे करायची गरजच नव्हती राजकारण चालू असतं पाडापाड्या चालू असतात एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं एक ना का विरोधा भाषण करायचा घात पातापर्यंत झाला तू आणि ती बी माया आता भाऊ सुट्टी नाही तुला चल लपवू नको जाणून अणुंग लपायचं नाही एका बापाचा असल्यासारखं निघायचं तिकडं आता नारको टेस्ट ला दोघ्या मशनीत नळ्या कुंकड का घालणार माया घालून चल थांबायचं नाही था। आता <laughs> ते कोण पोरग आहे ना मला माहित पण नाही ते कांचन काय तरी त्या ते पोरांचं नाव आहे त्यांनी यांना घरी येऊन नेले आणि परळीला नेले परळीला नेले आणि एक बघा त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं तसे सगळेच चांगले आहेत पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुख्य घ्यायला घे त्याने सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला याचा अर्थ खुनाचा कट तिथं शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता त्याच्यात तेव्हा असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी आणि ते बघितल्यावर आम्हाला लई धक्का बसला आणि त्याला पण बसला आणि ते कोणालाच ओळखीत नाही असं म्हणतो ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही ते बी एकमेकाला ओळखित नाही असं म्हणतात आणि कालचर्याकडे तू ओळखीत नाही ना तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला की खूप मूडमध्ये आले म्हणजे लवढे आणतो धनंजय मुंडे ते मिळाल्यापासून तूच म्हणतो त्याच्यामुळे ही कट रसलेला धनंजय मुंडेने स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं शिजलेलं हे सत्य आणि हे उघड पडणार आता फक्त अजितदादानी सांभाळून राहावा आजीत दादानी, दादानी खोडा घालू नाही दादांनी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं खरं खरं करावं काय असेल ते मी तयारी म्हणतो ना मग त्याला काय मंत्री मंत्री आमदार नाही असं म्हणलं ना तर मग लग गोळ होईल उलटा सुलटा मी बोलून नाही दाखवत आता मग गोळ होईल प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही मी म्हणतो ना चल तू म्हणतो चल मग प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम काय मग चला नार्को टेस्ट सगळ्यात त्याच्यापेक्षा काय मोठं असेल तर ते पण आहे मी त्याला खरंच बघितलं नाव ते कोणी नाही आणि ते सांगत अजून मी भाकरी करायला होता आम्ही तिथं आमचाच फेस पार भाकरी करू करू पण आणत आता ते आमच्या जवळच सगळे दुनिया बघतात यातला एक बी माणूस ईदला आणि पत्रकार बांधव बी असे सगळे तिथं आम्ही आमच थापित होत आम्ही आमचं खातो याला ठवायला पैसे कोणाच द्यायला तुला पगार हे खूप हे बघा विनोदच भाग नाही भाई ह्या लय मोठ शेडिन ह्या टोकाला धनीने जायलाच नको ह्या टोकाला न जायला पाहिजे ठीक आहे विरोध करणं चालू राहतं मग चालू राहतं तू मुळावरच उठायला लागला आणि माझ्या मी एवढा सोपं आहे आता भाया, भाया मी एवढं सोपा आहे गाड्यात का सांगतो माझ बिगर नंबरचीच गाडी आहे तीच देतो तुम्ही नसता मग गोळ्या औषधच घाला भयाचे धंदे करायला तो आता अरे भया जाऊन औषध राव काय कच्चे पाठीलेतो पण एक झालं याच्यातून मराठ्यांसाठी मराठा जिंकायसाठी मी जिद्दी ना लढलो पण जिद्दीला लढणाराला हरवायची ताकद नाही यांच्यात म्हणून त्यांनी हरवायचे प्रयत्न नाही केले तर खून कट कट रचून खून करायचे कट रचले मराठ्यांविषयी कट रचण्यात यावात हिमत नाही मराठ्यांना कोणाच हलवायची असे बयाचे चाळी करू शकतात कट रचला नाही मला ते काय माहित नाही मी पण विचारलं नाही मी पण फोन केला नाही फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी ते दुसऱ्या दिवशी यांनी अलीबाबांनी सांगितलं अलीबाबा नाही ते अलीबाबा ती काढचं आहे ही शेत चिल्ली त्या झाडावर बसून ते झाड तोडीतो आणि फांदेवून पडू तू त्याच फांदेऊन पडू तीच फांदी आणि बसू तू यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी तेव्हा मला नारकट करायची तर मी तयारी मुख्यमंत्र्याला सांगितलं आता याच्यात मागासारखंच नाही नेण्याचं तुम्हाला मी मी अडचण दामना तुम्ही खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं करायचं नाही तेव्हा म्हणतो ना नार्को टेस्ट करायची तर हो द्या मायामुळं सगळं तर बाहेर येईल त्याचं कोणाचं काय केलं मादेव मुंडेला काय केलं त्या बाप्पा आंधळेला काय केलं त्या गीत्यांना काय केलं संतोष भायाच्या देशमुखांच्या प्रकारात किंवा अंधारातून किती चालीर असल्या हे तरी लोकांना माहिती अरे ते वंदरांना सुद्धा सुख नाही यार याच्यामुळं चांगले जात सुद्धा याच्यामुळं बदनाम होती करा आणि आता त्यांना रस्त्यावर तू रस्ता रोख करा का करा म्हणजे गरीबाला तुला गरीब टोला टोली लिहून द्यायची आणि पाप तू करत आहे आता दोघच आपण टेन्शन घ्यायचं नाही वांजरी नको मराठी नको दलित नको मुस्लिम नको बहुजन नको कुणीच नको तू नार चल मी चल घालून तिथं घालत दोन दोन अडीच अडीच्या घालून जाऊन हा कटाचा भाग कामाला आहे सामाजिक का असत आहे सामाजिक दरी पसरत आहे बीडचं नाव घेतल्यानंतर बाहेर जिल्ह्यात देखील तुम्ही मोठे बंधू काय सामाजिक आव्हान कराल की मी कुठेतरी सलोखा पाहिजे सर्व पूर्वीसारखे सगळे सगळे एकत्रित बसले पाहिजे बहुजन असेल मराठा लोकेश तुमचा सल्ला मौलिक सल्ला हवा आहे मला दादा एक सांगा मी चांगले चांगलेच ऐकत नाही पण तुमचं ऐकतो मी चुकलो कुठं मला प्रामाणिक पत्रकार म्हणून मी दाखवा माणूस बनवून बी माणूस म्हणून पण बोलतो मी चुकलो कुठं मीना ना बहीण भावाला कधी विरोध केला मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही मला विरोध करू नका तुमचा आणि माझा काही सन्मान नाही बहीण म्हणजे आज खरं सांगवलं मी बीडच्या पत्रकार बांधवांना आपण निरोप सुद्धा पाठवले होते ते ज्या ज्या वेळेस माझ्या विरोधात टीका करत होते त्या त्यावेळेस मी निरोप पाठवले त्यांच्या माणसाकडून त्याच्या दोन मोठ्या अधिकारी आहेत आणि एक त्यांच्या जातीचा मोठा नेता पण आहे नेता पण म्हणतो आणि ते दोघांच्या पण ताटात खातो दोघांच्या पण मी सांगितलं बाबा मी यांनी कधी आम्हाला विरोध केला नाही हे विनाकारण भाषण करते राहून माझ्या विरोधात बोलतात काय पण हे दोघं पण तुम्ही करू नका मी तुम्हाला दोघा बहीण भावाला विरोधक मानला नाही तीनदा सांगितलं साऊथ इंडिया पुन्हा बोलले पुन्हा त्यांना पाठवलं का एकदा जर मी भिडलो तर तुम्हाला वाटतं पंचवीस वर्षाची झालं मी पाडी ना मग माझी चूक काय तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललो नाही आंबडला आमचं आंदोलन अंतरवाली सुरू आहे तर मी विषय घेतला म्हणून बोलायला लागलो मी इथं सुरू आहे त्यांना आंबडले त्या वेळेला काही गरज होती का नाही इथल्या बीड बद्दल या दोन नेत्याबद्दल आम्ही कधी बोललो का नाही तुम्ही सुरू केलं अरे मग मला तुम्ही जर मराठीवर राहण्या करायला मला बोलावं लागेल ना संतोष भायाचा खून करून टाकला बोलायचं नाही मला चूक दाखवा चुकला नाही तुमच्या मोठ्या मोठ्याच नाही जर चार पावलं नाही घालून खानदानात बदल चूक काय मराठ्यांची चूक काय मराठ्यांनी काय पाप केलं तुम्ही उठलं की मराठ्यावरच अन्याय करायचा मराठ्याच्या नेत्यावर पण अन्याय करायचा बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या गरीबावर पण अन्याय करायचा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरसेवक सभापती सरपंच यांच्यावर तुम्ही अन्याय करायचा ते पक्षात राहत कुठं राहतात म्हणून ते दबतेत पण मला कळल्यावर मी दबणार नाही ना मी सगळ्या मराठ्यांच्या पक्षासह सामान्य मराठ्यांच्या पाठीशी उभा हो राहणार राहणार शंभर टक्के राहणार मी पाटील मात्र ओए, योगेश मात्र महाराष्ट्रामध्ये एक विधारक परिस्थिती अशी आहे कुठल्याही समाजाचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल मात्र बीड नाव घेतल्यामुळे त्यांना रूम मिळत नाही त्यांना वस्तुकरण मिळत नाही तमाम महाराष्ट्र तुमच्या पाठीशी राहिला तुम्ही महाराष्ट्राच्या पाठीशी राहिला तुम्ही महाराष्ट्राला काय आव्हान करत हा तुझा झाला पाहिजे पाजेकानं विद्यार्थी त्याचं खरं कारण सांगतो वंजारी समाज यांनी दोन भाग केले याच्याबद्दल बोलतो आम्ही तिच्याबद्दल नाही याने दोन भाग केले गरीब वंजारी समाज हा कष्ट करतो सुशिक्षित दुसरा भाग सुशिक्षित वंजारी समाज आणि अधिकारी काही म्हणतो आम्ही काही अधिकारी यांची सांगड घातली यांनी सुशिक्षित बेकार कोरो यांनी गुन्हेगारीकडे लावले पूर्वी मोठ्या मुंडे साहेबाच्या काळात असं नव्हतं यांनी सुशिक्षित पोरं गुन्हेगारीकडे लावले आणि काही अधिकाऱ्यांनी त्यांना पाठबळ दिलं आणि म्हणून ही वार्ता गेली म्हणून जे तुम्ही म्हणताय ना राज्यात ते बिघडले लोकांची भावना उठली कसल्या मॅटर मध्ये हे साथ द्या ना तुम्ही चुकीचा आमच्या चुक आले तर आम्ही चूक म्हणतो नाही उठत अजिबात नाही उठत एखाद्या मराठ्याच्या माणसानं नेत्यांनी चूक आम्ही त्याच्या बाजून उठत नाही तुम्ही त्याच काय म्हणत नाही तुम्ही चूक केली तरी त्याच्या उभा उभारता काहीही केलं तरी तुम्ही त्याच्यावर पांघरून घालता कसं लोकांच्या राज्यात भावना काय झाल्या खोली दिली नारा याला तरी त्रास व्हायला लागला बा यांना कुठं शाळेत जाता येतानी वेगळेच व्हिडिओ काढणार फोटो काढणार दारू पिऊन शाळ येता जातानी कट आणणार काहीतरी उग्रड भाषेत बोलणार लोक किती सहन करणार हे दुष्परिणाम कारण त्यांना काय वाटतं हे सांगतो तुम्हाला हाय ना त्यो म्हणजे तो बोल देतो म्हणून हे भोगायची वेळ आली आता त्यांनी त्या दिवशी आव्हान केलं ना समजा त्या पंकजा मुंडे की बाबा शांतता राहिली पाहिजे आम्हाला पटलं ती गोष्ट तर राहिली पाहिजे कुणी जर समोर हात केला तर आम्ही कुठे चुकीचं त्याला काढलं नाही त्याच्यापासून बोललो पण नाही आम्ही आम्ही सुद्धा सुद्धा इतके उघड नाहीये परंतु ह्या पोरांना अशा सवय लागल्यात हिव पाठबळ देतो आणि आता असं बेतलं ते चांगल्या याच्यावर सुद्धा बेतलं आता पूर्वी काय होतं सांगतो तुम्हाला सांगायचं नव्हतं पण तरी सांगतो पूर्वी काय होतं आम्ही बघितलेला वंजारी समाज आम्ही बघितला लहानपणी मुकादम असायचे त्यांनी जर एखाद्या वंजारीच्या माणसाला जर उचल दिली पट्टा पोडूस तरी हो माघारी येत नव्हता इतका इमानदार नंतर हे मुकादम झाले मुकादम झाल्यावर सुद्धा पुरी उचल दिल्याच्या नंतर फेडल्याशिवाय वापस येतो एवढी इज्जत कमावलेली होती पण जसा हा हो प्रवाहात आला होकिल्ली जसा प्रवाहात आला याने काय केलं एक तुला पैसे बुड हो मी आहे तू आग अर त्यांना फुकट पैसे वापरले भेटायला लागले लागले फुकटाची आशे सुद्धा अंगलोट आल्या बाजू यांनी ज्यांना ज्यांना प्रशिक्षण दिलं ते वंजारी समाजाची झाली आणि जे जे मोठ्या साहेबाच्या प्रवाहात राहिले म्हणजे मुंडे साहेबाच्या ते लोक जशाला तसे व्यवस्थित वागते त्यांना जे खरंय ते करावं असं वाटतं खोट्यात त्यांना पडावं नाही वाटत आता बघा तुम्ही यांनी घातपाताची सुपारी दिली आता काही लोक हो त्यांची नाही नाही केलं नाही म्हणते तुमची कधी बुद्धी ठेपायला ना खरंय कसं एकदा चेक करा तुम्ही मी माझ्या जाती पुढे होतो त्याला होऊन दे जातीपुढे सिद्ध तू चुकीच आहे का नाही मी चुकीच आहे का नाही चलणार को टेस्ट काय लपाय गरज आहे कस्यामुळं गोरगरी बोंजार्याचा वापर करायचा गोरगरी ओबीसीचा हा आता तू ओबीसीचा सुरू केलं ओबीसी ओबीसी ठेका घेतला होतो तू पाप करणार जे काय व्हायचं ना दूध का दूध पाणी हो का पाणी हो दे तुला काही केलं नाही कर नाही डर तो करणार ला किती सोपं आहे चलो धन्यवाद आणखीन काही पाटील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार धनंजय मुंडे यांना स्टार प्रचारक म्हणून त्याला पार त्या डो डोनाल्ड ट्रम्प संघ नेलं तरी मला काय गरज नाही याच्यात तपासणीला पाठवायचं अजितदादानी हा याच्यात अजितदादानी त्याला पाठवायचं पांघरून दोन हजार एकोणतीस वाईट करी हा मी एकदा बोललो ना मी पण लय खोनशी आहे जितका अजितदा आम्ही जीव लावतो ना तितका सगळ्यांवरती सुद्धा लावतो पण त्यांनी ही घातपात चुकीली काजे दादा जर तुमच्या पोरावर असं घातपात केला गप्पा सांगा तुम्ही गप्ब असणार का कशामुळे पांघरून घालता झालं की महादेव मुंबईच्या टायमाला झालं की त्यांच्या टायमाला संतोष भाईचा टाइम घातपात बार -बार ते करतोय आणि तुम्ही त्याला समजेल दोन हजार एकोणतीस ला स्वच्छतापीठ कारण तुम्ही दोन हजार आता झालेली चिवीची निवडणूक आठवा किती हाल ते ना मला ते बोलायला होऊ नका दादा मी मीड्या पुढे तुमची किती तोंडाचं पाणी पळलं होतं मी बोल ना तुम्ही कशा पळत होता कोणाला पळत होतात किती इंडिकेटर लागत निवडून यायचं काय हे विसरू नका मला खरं बोलायला लावू ला तुमची इतकी फजिती करील तुम्हाला वाटा नीतावर विसरून जाईन मी सरत नाही मी सुद्धा नाही आहे कारण मी जातो नाही मी बदल नाही करत प्रकाश आंबेडकरांनी आठ महिन्यापूर्वी नाही मला आभार मानावं लागतं प्रकाश आंबेडकर साहेबाचे त्याविषयी सांगितलं होतं पण म्हणले इतके छक्के लोक कुठे असं मला वाटलं होतं आता काय डायरेक्ट धाड दूध धुस दू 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 लगेच कोली असं म्हणलं औषध आहे औषध आहे गुळ्या कोण खेळत बसा कशाला आणि ते बी तसं दिसत होतं त्याच मी त्याची डँग दोन ढूस असं जर शिक असं सांगत आम्हाला तसं असं हे तर गोळ्या लेंड घेऊन पळत ते शेळ्याचे आम्हाला होतं मध्ये इतकं खरकट आहे अरे आपले ताळे टोबत सुद्धा नाही तो चिल्लर पोरायचं ठीक आहे आमक तमक ठीक आहे तो यासारखे गोळ्याचा काय जेवणातून वीज बाधा करा मग मारा गाडी अंगावर घाला आता गाडी अंगोर घातल्यावर माझ्या संघ पन्नास गाड्या असतात पन्नास गाड्या असतात माझ्या संघ त्याने मग अंगोर गाडी घातल्या त्याच्या गाडीवर किती उर्र गाड्या जात्या त्याच्या किती जात्या तो एमआरएल भेटणे तुला आमचे भेटणे आमचे सुद्धा एवढे तापले पण मी आजोड्यात शांत राहत सगळ्यांनी शांत राहा स्थिर नाही करायचं राज्य हे अजितदादा त्याच्या सहित त्याला अजितदादा बीडमधून पुन्हा एकदा सांगतो त्याला अजितदादा लवकर चौकशीला पाठवा त्याला ते अर्ज करायला सांगा नार्को टेस्टचा मग अजित तिथं घ्या तुला नसंत मी वावरी घेतो की भरतो कोर्टाची ती नाही भरली ते दोन बापाच्या अवला तिची पण या काय बापा सारखं वाग तिकडे नार्को टेस्ट तू मग या लागू नका चला धन्यवाद